पण आज जे काही कॅबिनेटमध्ये राज्य सरकारने निर्णय घेतले, त्यांना गोमातेला आता राज्यमातेचा दर्जा देण्याचा निर्णय केला, त्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करू, कारण मी शेतकरी आहे आणि शेतकरी म्हणून गोमाता ही आमच्या शेतकऱ्याची खऱ्या प्रकारे आईच आहे. पण या सरकारला हा उशिरा सुचलेलं जे शहाणपण आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो, आकडे त्यांच्या सरकारकडेही असेल. जेव्हाचं देशामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आलं तेव्हापासून आपला देश एक नंबरवर कुठं गेला असेल तर गोमांस निर्यात करण्यामध्ये आमचा देश जगाच्या पाठीवर एक नंबर झालेला आहे. मग आज या पद्धतीची काळजी या सरकारला निवडणुकीच्या तोंडावर जी आलेली आहे ती जे सरकारी कत्तलखाने या महाराष्ट्रामध्ये निर्माण केले गेलेले आहेत आणि स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की हे बजरंग दलवाले लोक आहेत, त्यांना काय व्याख्या दिली त्यांनी नरेंद्र मोदींनी? या बजरंग दलच्या लोकांना हे गोरक्षणच्या नावाने जे काय करतात आहेत त्यांना काहीतरी व्याख्या दिलेली आहे. सध्या ते लोक फार चिडलेले आहेत, त्यांना काहीतरी गुंडगिंड काहीतरी असं म्हटलेलं आहे. हे सांगायचं तात्पर्य असं की गोमातेला एकीकडे राज्यमातेचा दर्जा द्यायचा आणि तिचीच कत्तल करायची आणि तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये लाडवामध्ये गोमातेची चरबी मिक्स करावी आणि ज्याच्यामध्ये मोदीजींच्या जवळचे त्या स-, त्या ट्रस्टीमधले जवळचे माणसं तिथं आहेत आणि आंध्रातलं सरकार योगायोगानं यांच्याच अलायन्सचं आहे, अशा पद्धतीचं दूर तोंडी जी काही यांची भूमिका आहे ती स्पष्ट होत नाही आणि त्याच्यामुळे गोमातेचं प्रेम हे नकली नसावं, हे असली असावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नाना नाना.